चला, महत्त्वाची माहिती आहे शेतकऱ्यांसाठी आणि हा व्हिडिओ तुम्हाला कुठेच मिळणार नाही या चॅनलशिवाय, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, अठराशे ऐंशी पासूनच्या जमिनी होणार मूळ मालकाच्या नावावर. तर कशा पद्धतीनं हा जी आर आहे, कशा पद्धतीनं हा निर्णय आहे ते आपण बघूया. तर सरकारचा हा नवीन निर्णय आहे की अठराशे अठरा पासूनच्या जमिनी या ज्या मूळ मालक आहे त्यांच्या नावावर होणार आहे. तर बघा, अठराशे ऐंशी पासूनच्या जमिनी होणार मूळ मालकाच्या नावावर. आताच पहा सरकारचा नवीन निर्णय, लँड्स नेम अठराशे ऐंशी. तर कोणतीही जमीन खरेदी विक्री किंवा अन्य व्यवहार करताना ग्राहकांना त्या जमिनीच्या इतिहासाची माहिती असणं आवश्यक असतं. हा इतिहास संबंधित मालका जमिनीचे मूळ मालक कोण होते, ती कशी राहिली या व वेळोवेळी त्यात काय बदल घडले याबाबत सविस्तर माहिती देतो. या माहितीचा अंतर्भाव सातबारा, फेरफार खाते उतारा इत्यादी स्वरूपात तहसील व भूमी अभिलेख कार्यालयात उपलब्ध असतो. बघा, ही माहिती भूमी अभिलेख कार्यालयात उपलब्ध असते. सरकारने आता ही अत्यावश्यक माहिती ऑनलाईन उपलब्ध करून देण्यास सुरुवात केली आहे. तर आता ही माहिती ऑनलाईन उपलब्ध करून देण्यास सुरुवात केली. यासाठी महाभूमी व पोर्टलची या पोर्टलची निर्मिती केली आहे. तर कोणत्या पोर्टलची? महाभूमी पोर्टल, ज्यावर गाव, जमीन मालक इत्यादींची माहिती उपलब्ध असते. त्यातच महाभूलेख नावाचा एक अलग पोर्टल देखील सुरू त्यातच महाभूलेख नावाचा एक अलग पोर्टल देखील सुरू केला गेला आहे. यावर जमिनीच्या अभिलेखाची पाहणी करता येते. उदाहरणार्थ सातबारा उतारा, सातबारा उतारा आणि आठ या अहवालाचे दिग्दर्शन यात दिसते. या सुविधेतून राज्यभरातील एकोणीस जिल्ह्यांमधील जमिनीच्या अभिलेख पाहणी शक्य झाली आहे. यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, जळगाव, लातूर, मुंबई उपनगर, नंदुरबार, नाशिक, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ह्या जिल्ह्यांची माहिती यातून पाहणे सोयीस्कर हे झाले आहे. तर अहवाल पाहण्याबरोबरच ही माहिती डाउनलोड देखील करता येते. बघा, नेहमीसाठी डाउनलोडसुद्धा करता येते. कशा पद्धतीनं तुमची यात माहिती आहे ते तुम्ही बघू शकता, ज्यामुळे या त्या जमिनीसंबंधी कोणत्याही व्यवहारासाठी ही तपशीलवार माहिती जपून ठेवण्यास मदत होणार आहे. सरकारच्या मते या ई अभिलेख कार्यक्रमाद्वारे राज्यात सुमारे तीस कोटीहून अधिक जुने भूमी अभिलेख उपलब्ध होणार आहेत. हे एक मोठे नवीकरण असून ग्राहकांना जमीन संबंधी व्यवहारासाठी अत्यावश्यक माहिती लवकरात लवकर उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही महत्त्वाची माहिती होती. तर शेतीसाठी ई अभिलेख कार्यक्रम हा महत्त्वाचा आहे आणि जुने रेकॉर्ड हे त्यांना उपलब्ध होऊन करून म्हणजे मिळणार आहे. ज्या जे मूळ मालक आहे त्यांच्या नावावर शेती आहे की नाही हे त्यांना बघता येणार आहे. म्हणजे शेती कोणत्या मूळ मालक आहे किंवा नाही, असे नाव तर खूप चढवलेले असतात, पण मूळ मालक हे शोधता येणार आहे आणि त्यांनाच ती शेती मिळणार आहे. अशा पद्धतीची ही माहिती आहे. महाभूलेखन नावाचा एक पोर्टल आहे, त्याच्याहून मिळणार आणि महाभूमी पोर्टलवरनं. तर अशी ही माहिती आहे. तर अठराशे ऐंशी पासूनच्या जमिनी खरेदी विक्री व्यवहार हे याच्यामार्फत करता येणार आणि तेव्हापासूनचा इतिहास यात बघता येणार आहे. तर चला बघूया, महत्त्वाचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की व्यवस्थित वाचा आणि माहिती लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्याही शेती किंवा मूळ ज्या जमिनी आहे त्या तुमच्या नावावर आहे किंवा आणखी कोणत्या कोणाच्या नावावर आहे हे तुम्हाला सुद्धा कळून येणार. तर भेटूया असंच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन नेक्स्ट व्हिडिओ.